तर बघा, मी कांद्याची पात कापलेली आहे, ही थोडंसं अद्रक आहे, या चार पाकळ्या मी लसणाच्या फोड,
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर सगळ्यांना पहिले सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना सुप्रभात. तर सगळे छान असाल, सगळ्यांची तब्येत वगैरे छान असेल ही, आणि आम्हाला खूप छान सपोर्ट पण करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आम्हाला सबस्क्राईब करा. तर आज एक मम्मी नवीन रेसिपी घेऊन आले आहे, तर ते मम्मी सांगेल.
ती म्हणजे सोयाबीन चिल्ली.
हा
आणि साईचं कधीच चाललं होतं, आई मला तुझ्या आजची सोयाबीन चिल्लीच खाऊ घाल, सोयाबीन चिल्लीच खाऊ घाल. तर म्हटलं चला आज आपण त्याला सोयाबीन चिल्ली खाऊ खाऊ घालू, सॉरी सोयाबीन चिल्ली खाऊ घालू.
हा तर त्याचं साहित्य मम्मी आता सांगणार आहे. आणि सध्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, छोटे छोटे जेही मुलं आहे, सगळ्या सुट्ट्या लागल्या तर सगळ्यांना मग मम्मीला हट्ट करतात ते, मम्मी हे बनव, आम्हाला चटपट नूडल्स बनव, सोयाबीन चिल्ली बनव किंवा काही नाही का. तर आज मग म्हटलं चला आपण ते आपल्या गावाकडच्या खूप रेसिपी झाली, थोडं जरा चटपट दाखवू. तर आता मम्मी तुम्हाला साहित्य दाखवते, चला <laughs> चला.
चला मग. तर बघा, सोयाबीन चिल्लीसाठी जे लागणारे साहित्य आहे <clears throat> ते मी तुम्हाला दाखवते. हे आपलं फॉर्च्यूनच्या वड्या आहेत, म्हणजे सोयाबीनच्या वड्या म्हणजे फॉर्च्यूनच्या घेतलेल्या आहेत. फॉर्च्यूनच्याच घ्यायच्या कधी पण सोयाबीन चिल्ली करताना, त्या टेस्टला खूप छान असतात. हा हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे थोडं मैदा आहे, हे विनेगर आहे, हे आपलं टोमॅटो सॉस आहे, हे ग्रीन चिल्ली आहे, हे आलं लसूणची पेस्ट आहे, ही रेड चिल्ली आहे आणि हे
सॉस, रेड चिली सोया सॉस आहे,
डार्क सोया सॉस आहे. त्याच्यानंतर ही शिमला मिरची आहे, या चार पाच पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, या तीन मिरच्या घेतलेल्या आहे, ही कांद्याची पात आहे. आणि हे ना ज्यावेळेस आपण हे सगळं करतो ना त्यावेळेस हे आपले काळे मिरे असतात ना त्याची पावडर करण्यासाठी मिऱ्यांची हे गोट.
हे ब्लॅक पेपर आहे, तर हा नंतर लागेल आपल्याला. आणि ही आपला मसाला आहे,
आणि शेवट लास्टला ज्यावेळेस आपण ही सोयाबीन चिल्ली झाल्यानंतर ही कांद्याची पात आहे, ही कांद्याची पात कट करून टाकायची असते आणि त्याच्यामध्ये अजून दोन कांदे मला ऍड करायचे.
गार्निश करायला लागेल आपल्याला.
कांदे मी घेते आहे यांना कापण्यासाठी. माझ्याकडनं कांदे राहून गेलेले होते तर हे कांदे पण मी घेतले दोन. आणि ज्यावेळेस मी कटिंग करते त्यावेळेस मी तुम्हाला सांगतेच मग. तर बघा, मी कांद्याची पात कापलेली आहे, ही थोडंसं अद्रक आहे, या चार पाकळ्या मी लसणाच्या फोडणीसाठी हे सगळं जे साहित्य आहे ते फोडणीसाठी केलेलं आहे, ते मी एका वेगळ्या प्लेटमध्ये ठेवले. ही शिमला मिरची कट केली, हा कांदा कट केला आणि आपल्या नॉर्मल ज्या मिरच्या असतात ना हिरव्या त्या केल्या, आणि ही लाल मिरची फोडणीला लागेल आपल्याला. आणि जी हे या वड्या आहेत सोयाबीनच्या ते थोडं कोमट पाणी केलं, हे पाच दहा मिनिटासाठी मी भिजू देते, नंतर मी काढल्यानंतर पिळल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. आणि जे बाकीचे जे साहित्य ते आहे समोर ते तुम्हाला मी दाखवलेच आहे.
तर बघा, मला भरपूर जण कमेंट करतात, काकू वाळवण्याचे प्रकार सांगा आम्हाला. तर वाळवण्याचे प्रकार सांगायला काही हरकत नाही, कारण आता खूप पाऊस चालू आहे. पंधरा सोळा काय वीस तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे आणि वाळवण्याचे प्रकार याच्या आधीच केले जातात, कारण आता पावसाळा लागेल. ज्यावेळेस नेक्स्ट टाइमला तुम्ही मला आम्हाला वाळवण्याचे प्रकार तुम्ही कुठनं घेता का, आम्हाला ॲड्रेस सांगा, तर मी तुम्हाला लिंकमध्ये ॲड्रेस पाठवेल आणि तो ॲड्रेस पण सांगेल. पण तुम्हाला तिथं ऑर्डर देऊन घ्यायला जावं लागेल, कारण ते भुसावळला होतात, ते बनवतात. आम्ही ज्यावेळेस अयोध्याला गेलो आणि काश्मीरला गेलो त्यावेळेस मी येतानाच त्यांच्याकडनं भुसावळला आमचा रे ट्रेन थांबतेच, त्या ट्रेनमध्ये ते आम्हाला स्टेशनवर आणून देतात. त्याच्यामुळे आम्हाला इथं खायला मिळतात ते, कारण मला पण येतात, पण माझी तेवढी कॅपॅसिटी नाही बनवण्याची. त्याला खूप मोठी जागा लागते, त्याला खूप तो घाट जो असतो तो येरावा लागतो, ते थापावं लागतात, खूप चटके लागतात. ते जवान लोकांचं काम आहे. आता माझी वय झालेली आहे, त्याच्यामुळे मला काही एवढं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला जेव्हा बी लागेल नेक्स्ट टाइमला तर मी तुम्हाला ॲड्रेस सांगेल. ज्यांना ज्यांना लागेल त्यांना त्यांना मी सांगेल हा ॲड्रेस. आणि काही काही कमेंट करतात, काकू तुमचा बिझनेस कसा आहे, तर मी भाजीपाला हा मला पस्तीस वर्ष झाले माझा व्हेजिटेबलच्या धंद्यासाठी. माझं सगळं शिक्षण पाणी मुलांचं सगळं काही या हिच्यावरच झालं. मी असे शेतकऱ्याकडनं माल घेऊन इकडं मी व्यापाऱ्यांना देते, किरकोळ पण देते. हा ता बिझनेस माझा सात आठ तास चालत असतो. त्या सात आठ तासाला ज्या जेवढा कालावधीमध्ये जेवढा माल जातो तेवढाच मी पूर्णपणे घेते आणि समोरच्या व्यक्तीला देते. तर असा माझा बिझनेस आहे. तर तुम्हाला वाटत असेल काकू आठ दहा तास कसे आहेत तुम्ही हे कव्हर करतात, तर मी सांगते बघा. कारण मी पूर्वी रात्री चारला जायचे, चार ते सकाळी दोन वाजेपर्यंत मी माल घेऊन शेतकऱ्यांचा माल घेऊन व्यापाऱ्यांना द्यायची, गिरायकांना, किरकोळ गिरायकांना द्यायची. पण आता जेव्हापासून कोरोना झाला, पहिला कोरोना ज्यावेळेस होता दोन हजारमध्ये झालेला, त्यावेळेस सगळे व्यापारी रात्रीचे यायचे, त्यांना माल घेण्यासाठी पॉसिबल होत नव्हतं, कारण ते रोडवर माल घ्यायचे, शेतकरी रोडवर माल द्यायचे आणि ते रोडवरच गाड्या भरून मुंबईचे व्यापारी तिकडं घेऊन जायचे. त्यावेळेस माझे जे व्यापाऱ्यांना म्हणा, किरकोळ लोकांना म्हणा मी माल द्यायची, ते पूर्ण बंद झालेले. तर मी आता पूर्ण नाईट करते. मी रात्री दहाला जाते तर सकाळी मी आठला येते. मी रात्री दहाला माल घेतल्यानंतर सकाळी आठ वाजेपर्यंत तो विकते आणि साडेआठला मी घरी येते. तर असा माझा हा बिझनेस असा आहे. तुम्ही म्हणत असाल काकू तुम्ही साडेआठला घरी आला तर मग एवढं नाईट केल्यानंतर तुम्ही थकत नाही का, आणि कसं काय एवढं तुम्हाला पॉसिबल होतं? तर मी खरंच थकते. एवढं रात्रभर जागरण केल्यानंतर माणूस थकणारच ना. मग आमची ताई येते स्वयंपाकाला, मग ती मला सकाळी नाश्ता देते साडेआठला. ती साडेआठला पावणे नऊला येते, मला सकाळी नाश्ता देते गरम गरम, जो बी काही लागेल आपल्याला जे पण बनवायला मी सांगते ते पण मला ती बनवून देते. आणि नाश्ता झाल्यानंतर मग मी साडे अकरा बाराला जेवण करते. माझं एन्जिओप्लास्टी झालेली आहे, त्याच्यामुळे मला सकाळी पाच गोळ्या खाव्या लागतात. जेवण झाल्यानंतर मी पाच गोळ्या खाते, मी मी आराम करते. ती संध्याकाळी साडेपाचला आमची ताई येते स्वयंपाकाला परत. ती आल्यानंतर मला उठवती, उठवल्यानंतर मी थोडं ब्रश वगैरे केल्यानंतर मला ती चहा देते. चहानंतर मी स्वयंपाक करते. मी सात साडेसातला जेवण करते, थोडा परत मी आराम करते. मी परत दहाला मग मार्केटला जाते. अशी माझी रुटीन आहे.
ही माझी एक तिसरी मुलगीच गरम गरम मला जेवायला देते ही. आणि मी झोपलेली जरी असली तरी मला म्हणते उठा मावशी तुम्ही जेवण करा, चहा घ्या, गोळ्या घ्या, सगळी काळजी माझी ही घेते. आणि ही जर कधी एका दिवशी नसली समजा का तिला कुठं अर्जंट काम असलं, मुलांचं वगैरे शाळेत जायचं असलं तर ती मला कॉल करते, मावशी मी आज येणार नाही. तर मग त्याच्यानंतर मला निशा आहेच मग खाऊ घालायला, ते तर तुम्ही बघताच आहे.
A few moments later.
बघा हे मस्त कोमट पाण्यात भिजू घातलेले होते, हे पूर्णपणे असे पिळून घ्यायचे. यातनं बघा किती पाणी हे निघतंय.
हम्म. पूर्ण मम्मी स- हे करून घ्यायचं ना, ड्राय करून घ्यायचे ना.
हो, पूर्ण कोरडे करायचे आणि जे पाणी आहे ना त्यातलं सगळं काढून घ्यायचं.
हम्म. आपल्याला कदाचित अवघड वाटते अ, सोयाबीन चिल्ली करायला, पण इझी मम्मी म्हणजे.
इझी आहे, अवघडच, पण ते सगळं खूप छोटे छोटे किरकोळ किरकोळ मसाले ते टाकावं लागतं, लक्षात ठेवावं लागतं सगळं.
आणि प्रॉपर व्यवस्थित, हां, प्रॉपर झालं पाहिजे व्यवस्थित सगळं साहित्य असो, अ, प्रमाण असो.
हां,
हम्म. छान आता ड्राय झालंय. बघा मम्मीने हे जे ड्राय केलेले सोयाबीन आता छान मस्तपैकी ड्राय झाले बघा.
पाण्यातनं काढलेले ते.
हां, आता हे मम्मी आता पेस्ट घेतलेली वाटतं मम्मी.
हां, हा मी ही अद्रक लसूणची पेस्ट घेतली एक चम्मचभर, ते यात टाकली मी. चिल्ली आपल्याला दोन चम्मच टाकायची आहे.
हे प्रमाण एकदम प्रॉपर घ्या जेव्हाही कोणी ट्राय करेल.
हो, आणि ही जी ब्लॅक सोया आहे हा एकच चम्मच घ्यायचा आपल्याला, सोया सॉस एकच चम्मच घ्यायचा आहे.
सोया सॉस. ओके, हा एकच चम्मच.
आणि हे जे विनेगर आहे ते एकदम मामूली थोडंसं घ्यायचं आहे.
हम्म.
हे बघा,
हम्म.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
हम्म. अ, मम्मी मम्मीच्या अंदाजानेच घेते. हम्म.
आणि आता आता हे जे आहे जो मैदा आहे तो मैदा मी एक चम्मच घेते, एक चम्मच घेतला.
हम्म.
आणि जे आपलं ते कॉर्नफ्लॉवर आहे ना ते पण मी घेते एक चम्मच.
कॉर्नफ्लॉवर हाही एक चम्मच घेतलाय, मैदा एक चम्मच घेतलाय मम्मीने.
हां, तर हे आता हाताने पूर्णपणे मिक्स करायचं आहे.
हम्म. आता मम्मी अ, हे जे मॅग्नेट केलं आपण ते किती मिनिटं ठेवायचं मम्मी?
कुठलं हे पाच मिनिटं करायचं.
अ, हे कल
आता फोडणीला घेताना लगेच टाकून द्यायचं आपल्याला.
ओके.
आणि त्यात ना आपली जी काश्मीर मिरची आहे ना कलर येण्यासाठी ही मी काश्मीर मिरची टाकते त्यात.
म्हणजे याने छान लाल कलर दिसतोय.
कलर येईल. ही तक ही तिखट नाही आहे.
तिखट नाही, फक्त कलरची आहे ती. आणि हे पीस आपल्याला म्हणजे तळायचे ते, हे असे नाही टाकायचे आपल्याला फोडणीला, हे तळायचे.
ओके. तर बघा मम्मी व्यवस्थित मॅग्नेट करून घेते. हे बघा एकदम सगळं प्रॉपर त्याला लागलं गेलेलं आहे.
हो हो, थोडंसं आहे मैदा तो तो पण मी टाकून देते. आणि विनेगर पण, हे पण आहे, काय म्हणतात कॉर्नफ्लॉवर पण आहे, ते पण टाकून देते.
कॉर्नफ्लॉवर
म्हणजे थोडं जाड जाडी जर असली तर ते खायला पण छान वाटतं.
आणि कुरकुरीत होतील चांगले.
कुरकुरीत, हो कुरकुरीत तळायचे याला.
तर हे बघा मम्मीने हे जे सोयाबीन चिल्लीचं हे सगळं भिजवून मॅग्नेट करून ठेवलं आहे बघा. आता कढाई ठेवलेली आहे आणि हे बघा गरम होते. तर आता आम्ही तळायला घेऊ आणि कसे तळायचे ते दाखवू.
मॅग्नेट केलेले माझे हे सोयाबीन आहे, मी आता याला तळून घेते.
तर हलक्या हाताने थोडे थोडे टाकायचे.
हो,
बस थोडे थोडे तळून घ्यायचे जेणेकरून व्यवस्थित सगळे प्रॉपर झाले पाहिजे.
आणि बारीक गॅसवर तळायचे, जास्त जोरात पण नाही नकोय.
मध्ये कच्चे वगैरे राहू शकतं ना मम्मी.
हो हो
तर ही आमची आहे मोठी कढाई, तर मम्मी म्हणे अजून टाकते बघ जसं.
हो, त्याच्यात भरपूर मातात.
आणि तुम्हाला वाटत असेल कदाचित खाली चिटकताय वगैरे, ते चिटकतातच हा ना मम्मी.
हो, त्यांना भरपूर तेल लागतं. असं आम्ही जास्त तेल टाकून वाया जातं, आम्ही काही हे परत हे यूज करत नाही तेल, हे तेल फेकलंच जातं आणि जेवढं लागतं तेवढंच घेतो मी. त्याच्यामुळे असं वाटतं का आपल्याला चिटकलेले आहे ते. मस्त फुगतात ते बघा, खूप मस्त फुलले ते आणि कुरकुरीत पाहिजे व्हायला, तेव्हा ते ग्रेव्हीमध्ये छान छान लागतात.
हम्म फुलले मस्त आहे बघ. हम्म क्रिस्पी. हम्म आपण मम्मी ग्रेव्ही करतोय का ड्राय करतोय?
हा, थोडीशी ड्राय करू आपण, म्हणजे ग्रेव्ही म्हणजे ग्रेव्ही असले का ती पनीर चिली असते ग्रेव्ही, आणि कोणी कोणी ग्रेव्ही हे पण खातं, पण आता साईला खायची तर त्याला ग्रेव्ही काही जास्त आवडत नाही, थोडंसं ड्राय करते मी.
आणि जेव्हाही आपण चायनीजचे प्रकार करतो तर बघा घरात पूर्ण सुगंध ऑटोमॅटिक येतो का आपण चायनीजचे प्रकार करतो है ना मम्मी.
हो
का म्हणजे येतो ते सोया सॉस सोया सॉस असो, परत ग्रीन चिल्ली, परत ते आपले चिल्ली वगैरेचे सगळे जेही
हो, आणि हे लसूण अद्रकची पेस्ट असते.
हां लगेच कळतं का आपण चायनीज करतोय घरात काहीतरी चायनीजचा प्रकार.
हो,
तर हे बघा छान मस्त झालेले आहे आणि बारीकच गॅस ठेवला मम्मीनी. हे बघा त्याचा कलर पण थोडा तुम्हाला चेंज दिसत असेल.
तर बघा हे माझे तळून झालेले आहे सोयाबीन. सगळं जे मॅग्नेट केलेलं होतं ते सगळं मी याच्यात काढून ठेवले. आता आता याला फोडणी देण्यासाठी जे साहित्य लागतं ते मी दाखवते तुम्हाला. तर बघा मी कढाई ठेवली गॅसवर,
तेल टाकलं आहे.
मी यात तेल टाकले आता.
तर बघा, आपल्या घरातलं चायनीजचे प्रकार असो, घरातलं घरातलंच असतं करणं, खाणं असो, बाहेरचं बाहेरचंच असतं, पण शेवटी एक घरातलं वेगळीच चव लागते.
चव असते, बरोबर. तर जेव्हा एवढं साहित्य मी टाकलंय ते फोडणीसाठी सगळं तुम्हाला दाखवते.
अरे
ते ते आता तेल गरम होतंय थोडं. तर तर बघा मी या लसणाच्या पाकळ्या टाकते आधी, आलं पण टाकते, आपला कांदा टाकते.
कांदा कापताना अशीच साईज घ्यायची बघा तुम्ही.
हो, मोठी मोठी साईज घ्यावी लागते, त्यांना छान वाटतं ते.
हां, त्याच्या
आणि या दोन तीन मी हिरव्या मिरच्या कापलेल्या टेस्टसाठी, त्या पण आपल्याला खाताना दिसल्या पाहिजे, त्या पण छान लागतात त्या.
कांद्याच्या अशा आपोआप पाकळ्या पाकळ्या होतील बरोबर बघा तुम्ही.
हो, होतात त्या. आणि ही शिमला मिरची जास्त होऊ नाही द्यायची, कारण मी आता लगेच दुसरं मटेरियल टाकणार आहे. कारण हे जे आपले सोया सॉस झालं, रेड चिली झालं, लाल मिरची झालं, हे सगळं जे साहित्य टाकलं का जे आधी आपण याच्यासाठी बनवलेलं आहे तेच यात टाकायचं असतं.
तर आता मम्मीने शिमला मिरची पण टाकली आहे,
हो, तर मी आता यात रेड चिली टाकते चम्मचभर. गॅस मी बारीक केलेला आहे. यात यात हे थोडंच टाकते.
Soya sauce. आता आपलं हे टमाटा सॉस पण टाकलंय.
हो, आणि थोडीशी मी काश्मीर मिरची टाकणार यात.
तर हे बघा लाल मिरची,
हो, आणि त्यात आपण मीठ टाकलेलंच आहे, पण मग याच्यासाठी टेस्टसाठी पण लागतं, याच्यासाठी चवीनुसार थोडंसं मीठ टाकावं लागेल, कारण मग त्याला टेस्ट नाही लागणार.
चवीपुरतं मीठ घ्यायचं.
हो, आणि हे मस्त असं हलवायचं. आणि आपले जर थोडी ग्रेव्ही करायची तर आपलं जे कॉर्नफ्लॉवर राहतं ते थोडं मी एक चम्मच घेतलेलं आहे ग्रेव्हीसाठी. तर मी हे पातळ करते, थोडं पाणी टाकायचं त्यात. तर हे पाणी मी यात ग्रे टाकते ग्रेव्हीसाठी.
हे कॉर्नफ्लॉवर मम्मीने थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्स केलं, तर मम्मी यात टाकलं आहे बघा.
हां, कॉर्नफ्लॉवर आहे.
त्याचा कलर तुम्हाला चेंज दिसेल बघा, किती छान दिसतोय कलर.
साईला ग्रेव्ही पाहिजे होती, त्याच्यामुळे मी ग्रेव्ही केलेली आहे. ते कॉर्नफ्लॉवर एका वाटीमध्ये पाणी टाकून केलेलं आहे. आता हे ब्लॅक पेपर टाकायचे मला त्यात. हे बघा टाकलंय.
हे बघ, आहा, मस्त वास येतो. खूप छान सुगंध. बघा, मम्मीने सोयाबीन टाकली आहे आणि आज आम्हाला मस्त चायनीजचा प्रकार खायला भेटणार आहे, तो म्हणजे सोयाबीन चिल्ली. तर हे बघा, थोडं नॉर्मल ड्राय आहे आणि नॉर्मल थोडं ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही थोडंसं आहे.
ही जी कांद्याची पात आहे त्याला ओनियन का काहीतरी बोलतात इंग्लिशमधनं, मला काही येत नाही बोलता एवढं. ही त्यात टाकायची.
तर ही गार्निशसाठी मम्मीने टाकलेली आहे. हे बघा, मस्त दिसत असेल बघा तुम्ही.
तर मी आता प्लेटमध्ये घेते आणि देते यांना खायला.
तर हे बघा, आपली झाली आहे रेडी झटपट सोयाबीन चिली. मी पनीर चिली याच्यात मस्त सर्व केलेली आहे. ती आता मम्मीला, ती मम्मीनेच केली, मम्मीला टेस्ट देते.
चल निशा, झाली का? आण बघू.
झाली झाली मम्मी आणि आणली. तर आता ही मम्मी टेस्ट करेल. मम्मीला मी चम्मच देते फॉकचा. एक मिनिट, हे घे मम्मी.
तर बघा,
कशी झाली मम्मी? तूच बनवली आहे तर मी टेस्ट घेते. साईसाठी ठेवला आहे, घरातल्या घरातलंच असतं.
आणि घरात आपण किती बनवू शकतो.
हम्म, सुंदर.
हे सोयाबीन आणून आपण पाच सहा जण असले तरी आणि बाहेर ती डिश जवळजवळ साठ सत्तर रुपयाला येते एक प्लेट.
हम्म, हा.
हम्म आणि बघा,
तर बघा, मम्मी परत एक बाईट घेतला मम्मीला जरा.
यातली मला शिमला मिरची फार आवडते.
तर मस्त
साईच्या
आता आम्ही थोडंसं खाऊन घेतो आणि मग दाखवते. तर बघा, आज छान मस्त आम्ही रेसिपी दाखवली सोयाबीन चिली. तर आम्ही थोडंसं आता मस्त ताव मारणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मम्मी
कमेंट सेक्शन मध्ये सांगा,
कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.